आदर्श नगर येथील विहिरीच्या बाजूला असलेल्या नाल्यात आढळले गोवंशाचे मुंडके. धार्मिक सलोखा बिघडवण्याच्या मानसिकतेतून कृत्य केल्याचा आरोप. काल दिनांक 17 जून 2024 रोजी पुसद शहरातील आदर्श नगर येथे ग्रामपंचायतीच्या विहिरीच्या काही अंतरावरच असलेल्या नाल्यामध्ये गोवंशाचे मुंडके आणून टाकले असल्याची घटना उघडकीस आली आहे. पुसद शहरातील शांतता भंग होऊन धार्मिक सलोखा अबाधित राहू नये या उद्देशाने हे कृत्य केले असल्याचे हिंदुत्ववादी संघटनेने आरोप केले आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 17 जून 2024 रोजी संध्याकाळी 4:30 ते 5:30 वाजताच्या सुमारास आदर्श नगर येथील विहिरीच्या बाजूला असलेल्या नाल्यामध्ये गोवंशाचे मुंडके असल्याचे दिसून आले. त्यानंतर या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर सुमारे 9 वाजताच्या दरम्यान या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन यांना कळली. हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते व पोलीस प्रशासन हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तेथील गोवंशाचे मुंडके पंचनामा करून पुसद येथील पशुवैद्यकीय दवाखाना स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक पुसद येथे मेडिकल सॅम्पलसाठी आणले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना येथे ठिय्या मांडला होता. अखेर रात्री 12 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान डॉक्टरांमार्फत त्या गोवंशाच्या मुंडक्याचे सॅम्पल घेऊन सील पॅक करून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पोलीस प्रशासनामार्फत निर्देश देऊन सुद्धा अशा प्रकारची घटना उघडकीस येणे म्हणजे कुणीतरी जाणून बुजून धार्मिक सलोखा नष्ट करण्याच्या मानसिकतेतून आणि शांतता भंग होण्याच्या उद्देशातून ही घटना घडून आणली असल्याचे हिंदुत्ववादी संघटनेने आरोप केले आहे. सर्वात धक्कादायक बाब अशी की ते गोवंशाचे मुंडके विहिरीच्या काही अंतरावरच आणून टाकले होते. आता हे नेमके का केले असावे याचा शोध वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संपूर्ण देशात गोहत्या बंदी कायद्याचे कडक प्रावधान असून सुद्धा व हिंदुत्ववादी संघटनेमार्फत वारंवार निवेदन देऊन सुद्धा बकरी ईदच्या दिवशी अशा प्रकारची घटना उघडकीस येणे किती गंभीर बाब म्हणावी. या घटनेतील आरोपीस तात्काळ अटक करून त्यावर पशुसंरक्षण अधिनियमान्वये गंभीर गुन्हे दाखल करावे अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेमार्फत करण्यात येत आहे.